नमस्कार. सहजीवन म्हणजे काही अनुभव, काही अपेक्षा. एक अकेली छत्रीमध्ये अर्ध अर्ध भिजणं, एका चिंचेचं बुटूक दोघांनी मिळून खाणं, मेहंदी हसनची गझल ऐकत कातर होत जाणं, पावसाळी गच्च आभाळात मग सायकल दामटणं. सहजीवन म्हणजे प्रेमाचं सांगू की नको असं वाटणं, बंद मुठीत काय असेल याने दिल धडकणं, स्वप्न घालणं, स्वप्न बघणं, साद घालणं, हवं नको सांगणं, अटीतटीला येऊन कधी तुटेल की काय असं वाटणं. सहजीवन म्हणजे उतायचं नाही, मातायचं नाही, घेतला वसा टाकून कधी तुटेपर्यंत ताणायचं नाही. सहजीवन म्हणजे अवघड वाट, सहजीवन म्हणजे दुस्तर घाट, कधी अगदीच मयसभा, कधी चाकोरीची वहिवाट. सहजीवन म्हणजे अनेक होकार, सहजीवन म्हणजे कितीतरी नकार. सहजीवन म्हणजे एकमेकांच्या भावनांचा सन्मान, सहजीवन म्हणजे एकमेकांच्या माणसांचा स्वीकार. सहजीवन म्हणजे एकमेकांचं मन समजून घेणं. सहजीवन म्हणजे एकमेकांच्या दुःखावर फुंकर घालणं. सहजीवनात नाही एकाची भरारी, सहजीवनात नाही एकाचीच मक्तेदारी. सहजीवनात नसतं कुणी एकच केवळ पायाचा दगड. सहजीवनात नसतं कुणी एकच चुलीच्या जवळ. सहजीवन म्हणजे अर्थातच दळणाची पिशवी, रॉकेलचा डबाही. सहजीवन म्हणजे नक्कीच पाळणाघर नि बस लोकलचा रेटाही. सहजीवन म्हणजे त्यानेही बाळाची शिशू काढणं. सहजीवन म्हणजे बाळासाठी दोघांनीही जगणं. सहजीवन म्हणजे दोघांनी मिळून आपलं घरटं बांधणं. सहजीवन म्हणजे त्या झोपडीला मज्जेत महाल म्हणणं. सहजीवन असतं परस्परांना फुलवणं, एकच गाणं दोन्ही गळ्यात उमळणं. सहजीवन म्हणजे परस्परांच्या मर्यादा समजून घेणं. सहजीवनात एकमेकांना मोठं करत जाणं. सहजीवन नसतं बंदिस्त, दोघांचंच दोघांपुरतं, कुटुंब, गणगोत, आप्त, मित्र सामावून घेणं. सहजीवन म्हणजे चार चौघात आपलं आपलं असणं. सहजीवन म्हणजे तरीही नाव जोडीनं घेतलं जाणं.
पंख फुटून भरारणाऱ्या पिल्लांना आनंदानं निरोप देणं. चुकली, माकली, थकली तर उबदार सेज तयार ठेवणं. दुखरी पाठ बरोबर दाबणं. दुखलेलं मन सहज ओळखणं. स्वप्न तुटताना, विरतानाही दोघांनी मिळून सोसणं. सहजीवन म्हणजे एकमेकांचे पिकणारे केस दाखवणं. पोटाच्या वाढत्या घेरावरून कान धरून व्यायामाला लावणं. सहजीवन म्हणजे परस्परांसाठी हमेशा खुला चौथा कमरा. जा त्या घरी असं न म्हणणारा विश्वासाचा कोपरा. सहजीवन म्हणजे चुकल्या माकल्यांचा सहज दिला जाणारा हिशोब. सहजीवनात सॉरी म्हणायला कशासाठी हवा संकोच? सहजीवन म्हणजे पिकताना मिळून आठवायची सारी कथा. सहजीवन म्हणजे पिकताना मिळून आठवायची सारी कथा. माझ्या आधी तू जायचं नाहीस हं. एकमेकांना घालायच्या शपथा.